नाव सांगा पहिले.
माझं नाव सचिन परदेशी. मी राहणार कोनांबे. आमची कन्या आहे या शाळेमध्ये, SLM school, English medium school. तर या शाळेच्या प्रगतीविषयी बोलायचं, शाळेची प्रगती जाऊ द्या, पण विद्यार्थ्यांची जी प्रगती आहे ती प्रगती खूप चांगली आहे. शाळेची तर प्रगती आहेच आहे, शाळेची प्रगती होणारच आहे, पण विद्यार्थ्यांमध्ये झालेला बदल, आज आमची मुलगी एक वर्षाची होईल, jr. Kg आहे. तिला ती आजपर्यंत कधी ह्याच्यात बसली नाही, आपल्या बालवाडीमध्ये कधी गेलीच नाही, रडत होती. इथं जशी तिने एंट्री केली आजपर्यंत ती चांगल्या सुस्थिती याच्यामध्ये येते जाते. शाळेची बस सर्व्हिस पण चांगली आहे आणि तिच्यात जो कॉन्फिडन्स आला पाहिजे होता तो कॉन्फिडन्ससुद्धा या शाळेमध्ये आलेला आहे. आणि इथल्या टीचरांनी इथल्या विद्यार्थ्यांवर खूप मेहनत घेतलेली आहे आणि खूप मोठा बदल त्यांच्यात घडवून आणलेला आहे. आणि याच्यापेक्षाही अजून पुढे चांगल्या पद्धतीने बदल घडावा टीचरांनी, ही त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Medium school Sonari इथे आम्हाला जशी अपेक्षा होती त्या अपेक्षेनुसार मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे SMS madam teacher सगळ्यांचे धन्यवाद.
नाव नाही सांगायची गरज सांगू का? माझे नाव माधव रघुनाथ कर्डक. मनेगाववरून माझ्या मुलांना मी <clears throat> Sonari SLM English मीडियममध्ये टाकलेले. तर खरा इतक्या लांबून येणार आहे, जेव्हा आता 2-1.5 तास जायचं मुलांना प्रवासामध्ये जातोय, तरी पण आम्ही पहिले 1-2 महिने बघितलं की मुलांमध्ये इतके काही प्रोग्रेस झाली. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की आमची मुलं जर समजा आम्ही जरी शिक्षक असेल किंवा समजा आमचंसुद्धा चांगल्या प्रकारे वेल एज्युकेटेड आहे, तरी पण मुलांमध्ये जी काही आपण म्हणतो ना की एक बनवण्याची जी कला आहे ना ती शिक्षकांमध्ये असते. आणि खरोखर तिथं आल्यानंतर असं कळालं की खेड्यातलीच का होईना पण एक अशी चांगली शाळा आहे का जेणेकरून आम्हाला पण प्राऊड फील होतं की आम्ही अगोदर घाबरलो होतो की इथं एवढे लांब का टाकायचं, प्रत्येकजण आम्हाला विचारायचं तुमचे मुलं कुठं टाकलाय बा तुम्ही शाळेत, पण आमच्याबरोबर जे बाकीचे सहकारी आमचे होतेच ना, विचारायचे की तुम्ही कुठं टाकले, एवढं लांब का टाकले. पण जेव्हा आम्हाला कळालं की आमच्या मुलांमध्ये जेव्हा प्रोग्रेस झाली तर खरोखरच मॅडम ज्या आहेत ना, म्हणजे इथं सोनवणे मॅडम असन किंवा मग माधू मॅडम असन, यांनी खऱ्या अर्थाने चांगल्या म्हणजे खूप काही चांगल्या प्रकारे हे केलं बा. त्यांच्यामध्ये जी काही जेवढी काही शिकवण्याची कला होती ती कला जी हातोडी म्हणतो ना आपण त्यांच्या, ती हातोडी त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे ते एक लहान मुलांना आपण दोन मुलं आपल्या घरात असले तर आपल्याला दिवसभर <laughs> बेचैन म्हणजे एकदम असं होतं की कसं सांभाळायचं, पण त्यांना एवढ्यांना शिकवायचं हे चांगलं काम. म्हणजे इतकं आम्ही बघितलं बाहेर शाळेपेक्षा या शाळेमध्ये खरोखरच एक प्रोग्रेस आहे मुलांमध्ये. आणि फक्त आम्हाला एवढंच एक आहे की थोडा लांब प्रवास होतो पण <laughs> एवढं एक साहजिक आहे, परंतु बाकीचं एकदम शिकवण्याचं काम आहे ना खरोखर खऱ्या अर्थाने चांगलं केलेलं आहे आणि ते सगळं श्रेय <laughs> मॅडमलाच जातं.
Thank you so much.
<laughs>
माझा मुलगा यशराज पहिला मनेगावमध्ये होता शाळेमध्ये.
jr. Kg ला. तर होता म्हणजे जरा थोडाफार फरक होता त्याच्यामध्ये, पण इथं SLM English medium स्कूलमध्ये टाकल्यानंतर भरपूर फरक जाणवला. जवळजवळ म्हणजे 90% अपग्रेड झाला त्याच्यामध्ये त्यापेक्षा आणि व्यवस्थित आहे म्हणजे एकदम. आणि घरी आल्यानंतर त्याचा अभ्यास स्वतःहून, माझा अभ्यास करून घ्या, करून घ्या, हा पाठीमागं लागून करून घेतो आमच्याकडून.
अंश अमोल पालवेची मम्मी बोलते.
होय, चला मध्ये पटकन परीक्षा आहे, चला.
तो शाळेत 2 वर्षापासून टाकलेला आहे SLM English medium स्कूलमध्ये. तो म्हणजे नर्सरीमध्ये टाकलेला तेव्हा त्याला काहीच येत नव्हतं. त्याच्यामध्ये ह्या शाळेत टाकल्यानंतर खूपच फरक पडला आहे. आणि शाळेत आल्यानंतर तो म्हणजे आता सिनियर KG तो घरी आल्यानंतर त्याला अभ्यासाचं सांगायला पण लागत नाही. म्हणजे तो त्याचा अभ्यास तो घरी आल्या आल्या लगेच कंप्लीट करतो. म्हणजे त्याच्यात खूप बदल वाटला आहे आणि त्याची टीचरही त्याला चांगलाच प्रोत्साहन करते आणि चांगलंच शिकवते. त्याबद्दल मी <laughs> धन्यवाद.
Thank you.
Sonari Sandeep sir ढोकणे हे माझे बालपणीचे मित्र असल्यामुळे ही शाळा सुरू करताना आम्ही सटवाई मंदिर डुबेरे येथून 3 विद्यार्थ्यांनी सुरुवात केलेली होती डुबेरे गावामधून. आज या शाळेचे 125-26 विद्यार्थी झाले. शाळेची चांगली प्रगती आहे आणि आम्हाला या शाळेबद्दल समाधानी आहे. या शाळेला विद्यार्थी गोळा करण्याकरता आम्ही डुबेरे परिसरामध्ये सुरुवातीला प्रत्येक घरात जाऊन विद्यार्थी गोळा करून आणल्याबद्दल आणि तो पहिला विद्यार्थी जो या शाळेत आणलेला आहे ढोली म्हणून, तो यावेळेस 6वीला का 7वीला आहे. त्याला त्याच्या वडिलांना पूर्ण समाधान आहे.
नमस्कार. माझी कन्या ओजस्वी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. तर तिचं आता हे दुसरं वर्ष आहे. या शाळेमध्ये मला जे म्हणजे टीचरांनी घेतलेली मेहनत, राबवलेले उपक्रम आणि इथल्या असलेल्या सुविधा, तयार केलेलं वातावरण याच्याबद्दल फार समाधान वाटतंय आणि नक्की त्याचा मुलीला चांगला फायदा होतो. तिला आता मराठी, इंग्लिश वाचता यायला लागलं, तिला छोटे छोटे एक्सपेरिमेंट समजायला लागले, ती या गोष्टी बघते इथं. नंतर तिचं हनुमान चालीसा असेल किंवा बाकीच्या प्रार्थना असेल, पसायदान, सर्व सर्व पाठ आहे. आता मी बाकीच्या तिच्या तुलनेत बाकीच्या मुली बघतो ना बाहेरच्या, तितक्या त्या इतक्या त्या तिच्या इतक्या प्रगत नाही आहे. त्यामुळे सरांचे आणि शाळेचे आणि इथल्या जे शिक्षक वर्ग आहे त्यांनी घेतलेले मेहनत जे ना, त्याबद्दल मी फार त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
पहिली गोष्ट म्हणजे SLM English medium school मध्ये आम्हाला मुलीला घालायचंच होतं, पण आम्हाला मराठी शाळेतून खूप म्हणजे नाही का ते टीचरांचा फोन यायचा की आमच्या शाळेत घाला तुम्ही, तिथे घाला. पण एक आमच्या पुतण्या होत्या इथे, त्यांचं शिक्षण खूप चांगलं झालं, म्हणजे ते खूप हुशार झाले याच्यात नाही का. मग माझं मी डिसिजन झालं का माझ्या मुलीला पण इथंच टाकेल आणि इथं टाकल्यानंतर तुमच्या सहवासात आल्यानंतर खूप हुशार झाली ती. म्हणजे वेळेला उठणं, अभ्यास करणं, हे ते एकदम शार्पनेस आला त्याच्यामध्ये असं.
पहिली गोष्ट म्हणजे SLM English medium school मध्ये आम्हाला मुलीला घालायचंच होतं, पण आम्हाला मराठी शाळेतून खूप म्हणजे नाही का ते टीचरांचा फोन यायचा की आमच्या शाळेत घाला तुम्ही, तिथे घाला. पण एक आमच्या पुतण्या होत्या इथे, त्यांचं शिक्षण खूप चांगलं झालं, म्हणजे ते खूप हुशार झाले याच्यात नाही का. मग माझं मी डिसिजन झालं का माझ्या मुलीला पण इथेच टाकेल आणि इथं टाकल्यानंतर तुमच्या सहवासात आल्यानंतर खूप हुशार झाली ती. म्हणजे वेळेला उठणं, अभ्यास करणं, हे ते एकदम शार्पनेस आला त्याच्यामध्ये असं.
इंग्लिश स्कूलमध्ये शाहिदला टाकल्यामुळे पहिले त्याचा परफॉर्मन्स एवढा दिसत नव्हता, पण आता एवढ्यामध्ये तो शार्प झालेला आहे, चांगला शार्प झालेला आहे. त्याचं बेसिक पण खूप छान झालेलं आहे, इंग्लिशमध्ये पण मराठीमध्ये पण. SLM स्कूलचा रिझल्ट खूप छान. Thank you.
शिक्षण वगैरे व्यवस्थित आहे. रोजच्या रोज डेली अभ्यास करतो, सांगतो मॅडमने काय शिकवलं काय नाही, व्यवस्थित बोलतो. घरी आल्यानंतर आम्हाला पण सांगतो की आज हे म्हणजे शिकवलं, हे मला पाठांतर करायचे. आणि ग्रुपवरती डेलीच्या डेली अपडेट असते, म्हणजे काय अभ्यास दिला काय नाही, व्यवस्थित आहे एकदम. आणि पहिलं म्हणजे असं नव्हतं, पण आता रेग्युलर आहे, व्यवस्थित अभ्यास वगैरे करतो, बाकी काही नाही. आणि हीच अपेक्षा आमच्यावाली. <laughs> ठीक आहे.
सांगा तुमचा.
माझे नाव मथुरा समाधान पवार. खूप छान शाळा आहे. भरपूर असं jr. Kgच्याबद्दल विद्यार्थ्यांना भरपूर काही त्यांच्या याने बुद्धीच्या मानाने खूप छान बोलता येत्या. मुख्याध्यापक पण छान आहे. सगळे त्यांचे क्लासमेट शिक्षक पण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही आमची.
माझे नाव तनुजा प्रितीश पवार. मागच्या वर्षी तर बसत नव्हती, या वर्षी एवढी डेअरिंग आली शीतल टीचरमुळे का घरच्यांचं काहीच नाही ऐकत, फक्त शीतल टीचरचं नाव घ्यायचं, सगळं ऐकते बस.
शिक्षणाचं भरपूर हे आहे, पण मग ती घरी आल्यावर कोणाचं ऐकत नाही आणि जेवण करायला लई अवघड आहे. संध्याकाळ म्हणजे मी घरी आल्यानंतर त्यांना 1.5 तास घेऊन बसायला लागतो दोघींना जेवायला. एवढा वैताग देते ती घरी.
मग अभ्यास कसा आहे त्यांचा आता?
अभ्यास चांगला आहे, अभ्यासाचा.
चांगला आहे ना?
हं.
नमस्कार, मी उषा मोहन पवार. माझ्या मुलीचं नाव आरुषी मोहन पवार. ही S Angel English school Sonari इथे jr. Kgमध्ये शिकत आहे. तिचे क्लास मॅडमचे नाव शीतल रंधे मॅम. आणि आज महिला दिन असल्यामुळं मी सगळ्यांना पहिले प्रथम सगळ्या शिक्षक वृंदाला माझ्याकडून महिला दिनाच्या खूप शुभेच्छा देते. आणि त्यांचं खरंच कौतुक करावं तितकं थोडं आहे. मग त्यांनी मुलांना इतके छान म्हणजे शिक्षणाकडे लक्ष दिलेलं आहे, प्रत्येक प्रोजेक्टकडे किंवा कुठलाही खेळ असो किंवा अभ्यासामध्ये कुठल्याही बारीक सारीक गोष्टी असो, नाही त्यांना जमलं तर घरी पण सांगता, आम्हाला नाही समजलं तर फोनवर विचारलं तर त्याही समस्या सांगता. असे शिक्षक कर्मचारी खूप कमी असतात, म्हणजे कारण आता प्रत्येक शाळेत प्रत्येक शिक्षकाला फोन करून विचारून ते काय प्रश्न सॉल्व्ह करत नाही आपले, पण मग इथं कोणालाही फोन करा, सोनाली मॅम झाल्या, शीतल मॅम झाला, काही अडचण आली तर सांगतात का असं करा असं नाही. आणि ह्या शाळेचं जेवढं कौतुक करावं खरंच तितकं थोडं आहे. आणि माझ्या मुलीची इतकी छान प्रगती आहे की मलाही गॅरंटी नव्हती, तिचं पहिलंच वर्ष इथं आहे. त्यामुळे मी शिक्षकांची खूप आभारी आहे. मुलांवरती असंच लक्ष राहू द्या आणि नवीन नवीन उपक्रमांमधनं त्यांच्याकडनं जेवढे करून घेता येतील तेवढे छान उपक्रम करून घ्या. धन्यवाद.
मी रुपाली कडबने. आज SLM English medium स्कूलमध्ये प्रोजेक्टसाठी बोलवलं आहे. आज त्या प्रोजेक्टचं नाव आहे वॉटर ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट. आज मुलांनी इथे प्रोजेक्ट करून दाखवला. खूप छान पद्धतीने इथे प्रोजेक्ट केला जातो. मलाही खूप आनंद झाला की माझ्या मुलांनी तो केला आणि मी त्याच्यातून करून घेतला. Thank you.
माझे नाव संतोष विलास तिवारी. माझ्या भावाचा मुलगा आहे या शाळेमध्ये. त्याचा गुड परफॉर्मन्स अशी घरी चांगला बोलतो, मग इथं जरा स्टेज डेअरिंग त्याची कमी आहे. जरा इथं अजून थोडी प्रॅक्टिस राहील तर अजून थोडा त्याची अप होईल जरा तो. ठीक, thank you.
माझे नाव कृष्णा मधुकर पवार, राहणार सोनापूर. माझ्या मुलाचं नाव देवांश पवार. तर शाळेत आल्यानंतर <clears throat> काहीतरी चांगलं वाटलं आणि आदर्श मॅडम असल्यामुळं आम्हाला आदर्श मुलं <laughs> होतील असं अपेक्षा ठेवतो. Thank you.
माझे नाव रवींद्र दत्तू शिंदे. माझी मुलगी भैरवी रवींद्र शिंदे. ती या शाळेत आल्यापासून इंग्लिश मिडियमला चांगली प्रगती झाली. घरी तर काय अभ्यास करत नाही ती, बळजबरी करून घ्यावा लागतो तिच्याकडनं. पण शाळेत चांगली हुशार आहे ती, करते शाळेत अभ्यास. तिच्याकडे अजून तिचे मॅडमचे पण आभार. अजून थोडा प्रगती केली पाहिजे तिने शाळेत. धन्यवाद.
माझं नाव नितीन जाधव. माझ्या मुलीचं नाव ज्ञानदा जाधव. ती या शाळेत 2 वर्षापासून आहे. तो शाळेमध्ये असे जे उपक्रम घेतात त्यामुळे मुलांची डेअरिंग वाढते व त्यामुळे मुलांना पुढे अजून जाण्यासाठी सोयीस्कर होते. Thank you.
माझे नाव सुमन दत्तू काळुंगे. पोराचे नाव रुद्र रमेश काळुंगे. शाळेत हुशार झालेला आहे तो. तो घरी काही येतं पण नव्हतं, म्हणत नव्हतं ना. आता रात्री पण आहे ना, तो अजिबात वाचून, आम्ही म्हणायचो वाचून दाखव तू काय आहे तिथं म्हणणार आहे, ते तर काही बोललाच नाही. इथे येऊन खूप चांगलं बोललं आहे, त्याचे खूप आभार आहे आणि मॅडमचे पण खूप आभार आहे.
माझे नाव दीपाली प्रमोद पानशे. माझ्या मुलीचे नाव पूर्वा प्रमोद पानशे. ती SLM English medium school Sonariमध्ये शिकते आणि शाळा अतिशय चांगली आहे. मुलीमध्ये पण खूप प्रगती झाली आहे. Thank you.
Hello, माझं नाव प्राची पवार. मी पुनीत पवारची बहीण आहे. पुनीत या स्कूलमध्ये नर्सरीपासून आहे. पुनीत खूप आगाऊ आहे, पण या स्कूलमध्ये आल्यापासून खूप इम्प्रूव्हमेंट झाली त्याच्यामध्ये. टीचर त्याच्याकडे पर्सनल अटेन्शन देतात. Thank you.
माझे नाव मनीषा सागर काळुंगे. माझ्या मुलीचे नाव भक्ती सागर काळुंगे. ती SLMS school या शाळेमध्ये jr. Kg आहे. ती या शाळेमध्ये आल्यापासून तिची खूप प्रगती झाली आणि ती खूप हुशार पण झाली आहे, कारण की ती तिच्या टीचरांचंही श्रेय आणि तिच्या टीचर सगळ्या मुलांसाठी खूप मेहनत घेतात. अशीच मेहनत त्यांनी पुढे घेत राहावी अशीच विनंती आहे मला. Thank you.
माझं नाव शिवनाथ शेळके. माझ्या मुलीचं नाव स्वरा शिवनाथ शेळके. तर तिला आम्ही नर्सरीमध्ये ॲडमिशन घेतलं होतं SLM English medium स्कूलमध्ये आणि तिच्यामध्ये तसं बघितलं तर खूप चांगले इम्प्रूव्हमेंट झाले. त्याच्याबद्दल मी शाळेच्या स्टाफचा, टीचरांचा खूप आभारी आहे. आणि मला असं वाटतं की ते मुलांमध्ये चांगल्या प्रकारे लक्ष देतं आणि त्यांच्यामध्ये त्यांना मुलं वगैरे कशी ग्रो करू शकता किंवा त्यांच्यामध्ये कशी developments study wise, other activities wise त्याच्यावरती चांगल्या प्रकारे भर देतात. आणि असंच स्कूलने, टीचर्सने मुलांवरती लक्ष देऊन त्यांची प्रगती चांगल्या प्रकारे मुलं कसे करतील त्यावरती लक्ष देतील आणि चांगल्या प्रकारे द्यावं. आणि जसं देता आले तसेच अजून मुलांमध्ये कसा चांगला बदल घडवता येईल त्याबद्दल लक्ष देऊन पुढे जसं प्रगती करत राहत आहे.
हॅलो, मी आद्विक पवार याची मम्मी. माझा मुलगा jr. Kg या क्लासमध्ये शिकत आहे. त्याला ह्याच वर्षी टाकलं आम्ही SLM English मीडियममध्ये. पण म्हणजे सर्व शिक्षकांचा सपोर्ट खूप असतो मुलांना आणि सगळ्यांना समजून घेतात आणि प्रत्येक स्टुडंटकडं वैयक्तिक लक्ष पण देतात टीचर सगळे आणि वेगवेगळे प्रोग्राम पण छान घेतात. त्यामुळे thank you all teachers आणि असंच लक्ष राहू द्या मुलांवर. Thank you.
मी अथर्वची मम्मी आहे. तुमच्या SLM English medium स्कूलमध्ये छान इम्प्रूव्हमेंट आहे. वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. छान वाटतं बा, मुलांमध्ये इम्प्रूव्हमेंट आहे. ओरली जी प्रॅक्टिस करून घेतात त्याच्यामुळं मुलांमध्ये इम्प्रूव्हमेंट होते. ओरल प्रॅक्टिस म्हणजे त्यांच्या पक्की डोक्यात बसते असं. आपण नुसतं रिटर्न रिटर्न नाही करत तुम्ही. ओरल म्हणजे जे पाठांतर करून घेता, घोकून घेता मुलांकडनं, टेबल झालं हे झालं, व्यवस्थित इम्प्रूव्हमेंट आहे त्यांच्यामध्ये. असेच वेगवेगळे कार्यक्रम राबवा आणि शाळेचं नाव मोठं करा.
Thank you.
Thank you.
शाळेचं नाव SLM English medium school Sonari. खूप छान शाळा आहे. पोरं इम्प्रूव्ह होत आहे इथं. शिकताय त्यांना ABCD वगैरे ते सगळं 1 ते 100पर्यंत पण लवकर इम्प्रूव्ह होऊ राहिली ते. या वयामध्ये त्यांची खूप इम्प्रूव्हमेंट होती, डेव्हलप होत आहे पोरं. चांगली शाळा, खूप छान.
काय बोलायला नाही घेत मला. तुम्ही मला विचारत राहा, मी त्याला उत्तर देत आहे.
बरं, विचारते मी. या ना. तुमच्या नाताचं ॲडमिशन घेतलंय, आता एक वर्ष झालं. तुम्हाला त्याच्यामध्ये काही बदल वाटतो की नाही?
हो, मला भरपूर बदल वाटला. शाळाही चांगली, मग शिक्षक मॅडम हे त्याचे व्यवस्थित लक्ष देतात, समजून पण सांगतात.
हं.
आम्हाला घरी पण त्याच्या अभ्यासाबद्दलचं सांगत राहतात. आम्ही त्याला घरी अभ्यास घेत असतो.
शिस्त वगैरे त्याला लागली की नाही? संस्कार झाले की नाही त्याच्यावरती असं?
हो, नाही, संस्कार आहे.
त्याची प्रार्थना हे ते सर्व पाठ आहे. घरी बोलतोय मी प्रार्थना, शुभम करोती येते पण बोलतो, हनुमान चालीसा बोलतो.
नाही म्हणजे ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटलं ना की बरं झालं या वर्षी ऍडमिशन घेतलं आपण असं, त्याच्यात बदल वाटला.
हो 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 हो. मी दोनदा तीनदा पण बोललेलो आहे. शाळेची व प्रगती चांगली आहे. त्या मागं कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमापाशी मी चांगलं बोललो बैठकीत तिथं.
हम्म हम्म हम्म.
असं नाही आम्हाला म्हणजे चांगलं वाटतं बुवा असं.
चालेल, thank you.
हो.
थोडंसं आम्ही बी अभ्यास कमी, म्हणजे शाळेत घरी अभ्यास कमी घेतो, त्यामुळं थोडं त्याचं लक्ष कमी पडलं. पहिलं बरोबर अभ्यासही करायचा आणि वाचनही करायचा. आता एवढ्या एक महिन्यापासून आमचं थोडं लक्ष कमी पडलं त्याच्याकडं. आता तो खेळतो जास्ती, बाकी काही नाही. ठीक आहे सगळं.
शाळेबद्दल काय वाटतं?
शाळेचं काय अडचण नाही, ठीक आहे शिक्षण आहे बी. हो.
जाधव.
बरं, बोला.
मनोहर रंगनाथ जाधव.
हां.
शाळेचे नाव SLM school Sonari.
हो.
शाळा खूप सुंदर आहे, मुलांना चांगलं शिकवतात आणि पॅटर्न पण चांगला चांगला आहे यांचा.
मी या शाळेमध्ये मुलगी घातल्यापासून तिला सर्व प्रकारचे इंग्रजी सर्व व्यवस्थित येते आणि ती अभ्यासही खूप करते व मॅडम चांगल्या पद्धतीनं त्यांना शिकवतात.